संदर्भात आज आपल्या विद्यालयामध्ये सशस्त्र सेना दिनानिमित्त कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष, पुणे येथील कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्ट पुणे येथील संस्थेचे अध्यक्ष श्री चंद्रकांत शांताराम शहासने सर आलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी दहा हजार क्रांतिकारकांचे फोटो सर त्यांची माहिती याचं प्रदर्शन आपल्या विद्यालयामध्ये पी एम श्री जवाहर नवोदय विद्यालय शेगाव या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
निश्चित
तर मी सरांना विनंती करतो, शहासने सरांना आणि आमच्या विद्यालयाचे प्राचार्य श्रीमान कसर सर यांना विनंती करतो की त्यांनी या प्रदर्शनीचं उद्घाटन करावं.
धरा. वंदे.
भारत माता की जय, भारत माता की जय.
जय जवान.
जय किसान.
विदर्भातला एक मोठा लढा होता आष्टीचा मोर्चा.
अच्छा, आष्टी, वर्धा आष्टी.
तर हा आष्टीचा, तर ते संपूर्ण कशी घटना जुळून आली त्याचं संपूर्ण विवरण असं आहे.
आष्टी.
आणि हा पूर्ण आष्टी आहे.
अच्छा, हे आष्टीवरच आहे पूर्ण. शहीद आष्टी.
हा, आणि विदर्भातले फोटो तिथे लावलेले आहेत आता. आणि हे बँकॉकला परिषद झाली, तिथे विदर्भातले जे कार्यकर्ते गेले होते त्यांचे फोटो आहेत. हे पंदे गुरुजी, राष्ट्रीय शिक्षण संस्था मेहकर.
शिक्षण संस्थेचं.
बर.
सर सांगत चला.
ते कुठून घेतलंय सर?
झालं मुख्याध्यापकांचं, तेव्हा एका तिथल्याच शिक्षकांनी मला ही पुस्तिका दिली होती, मग त्याची मी प्रदर्शनी बनवली. छोटी पुस्तिका होती.
आष् आष्टीवाल्यांना माहीत नसेल एवढं आहे म्हणून.
भारत स्वतंत्र झाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, तर भारताच्या स्वातंत्र्य लढ्याबरोबरच बहिष्कृतांचा स्वातंत्र्य लढा चालू होता. तर बाबासाहेबांच्या जीवनामध्ये म्हणजे त्यांच्या वडिलांपासून मी ते साडेतीन हजार ओव्यांचं महाकाव्य केलं. ते धरून असं त्या प्रसंगाला धरून ते चित्रीकरण असतं.
बोला टीचर्स आहेत.
कुठल्या? हो हो, ज्ञानेश्वर माधुरी. जगी कीर्ती रुढवी, स्वधर्माचा मान वाढवी, ये भारापासून सोडवी मेदिनी. भार म्हणजे गुलामी आणि मेदिनी म्हणजे पृथ्वी. संपूर्ण विश्वाला गुलामीपासून सोडण्याचा जो मंत्र आहे तो ज्ञानेश्वरीमध्ये त्यांनी दिलेले आहे ओवी रूपाने. आणि मग अशा पद्धतीने जे गुलामी लादतात त्यांना कंटक म्हटले कोणी, तुकोबारायांनी. तर दयायची नाम भूतांचे कारण अनेक निर्दालन, तर अशांना तुम्ही मारा.
अशांचं निर्दालन करा जे गुलामगिरी अन्याय लादतात. आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्याचं एकंदर जी आध्यात्मिक मानसिकता आहे ती काय आहे की स्वधर्म आणि स्वराष्ट्राच्या भावना दडपण्याचा निर्लज्ज प्रकार जेव्हा राज्यसत्ता करते तेव्हा अंतःकरणातील प्राण बलिवेदीचा खेळ करायला तयार होतात.
आणि सरकार बदलते.
आणि महाराज बाजीराव पेशवे, रणजित सिंग आणि आपण अटकेपार जे अटक ते कटक मराठ्यांचं राज्य होतं ते इथपर्यंत आल्यानंतर मग प्लासीला सतराशे सत्तावन्नला ब्रिटिशांनी सत्ता घेतली, म्हणजे कलकत्ता.
हम्म.
त्यावेळेला जो लढा झाला म्हणजे आदिवासींचे जे हक्क होते, म्हणजे जंगलचा कायदा केला. आणि जंगलचं पूर्वी काय होतं, राजे राजवाडे हे म्हणजे अर्बन एरियात असायचे आणि डोंगराळ भाग हा सगळा आदिवासींचा राज असायचा, ते वाटांचे हक्क त्यांचे असायचे.
हम्म. आदिवासी.
तर ते गेल्याबरोबर पहिले उठाव जे आदिवासींनी केले सतराशे चौसष्ट पासून अठराशे पर्यंत तो कालावधी येतो पहिल्या उठावांचा. आणि मग तेव्हा नारा होता वंदे मातरम.
हम्म.
त्याच्यानंतर शंभर वर्षांनी वंदे मातरम लिहिलं गेलं.
अरे वा.
हा. आणि मग अठराशेला लहुजी वस्ताद पुणे, हा इतिहास समजून घ्या.
हम्म. हम्म.
लहुजी वस्तादांनी पुण्यात शपथ घेतली. म्हणजे सगळ्या क्रांतीचं जे एकंदर भारतभर जी क्रांती पोचली ती पुण्यातून.
हम्म. लहुजी साळवे.
हा, लहुजी राघोजी साळवे ह्यांनी प्रतिज्ञा घेतली संगमपूरला. झाला तो रंगो बापूजींनी
सध्या सध्या कॅप्टन कुठे आहे बारावीवाले?
रंगो बापूजींनी जो उठाव केला अठराशे सत्तावन्नचा, आणि तिथून महाराष्ट्रातून जी मंडळी झाशीपर्यंत पोहोचली ती लहुजी वस्ताकडून वस्तादांकडूनच पोहोचली होती.
ठाणे.
आणि पुढे वासुदेव बळवंत फडक्यांचा उठाव झाला अठराशे सत्तावन्न नंतर, त्याच्यामध्ये पण लहुजी वस्तादाचेच कार्यकर्ते होते.
आद्य क्रांतिकारक त्यांना म्हटलं जातं ना.
आणि मग Vasudev Vasudev Balwant Vasudev Balwant Phadke एडनला जेव्हा वावतात मिळालं त्यांना, त्याच्यानंतर ते वादी लहुजी, त्याच्यामुळे लहुजीचा रोल खूप मोठा.
Whenever humanity, whenever humanity twenty humanity.
आणि उमाजी राजेच होते. आणि मधला मग अठराशे सत्तावन्नच्या लढ्याचा इतिहास आपण घेतो. नानासाहेब पेशवेंनी जे संपूर्ण समर उभं केलं होतं, पण त्याची बेसिक जी आहे ते रंगो बापूजींनी रचना केली होती. म्हणजे रोहिडेश्वराला शिवाजी महाराजांनंतर ते गेले होते ना पेशव्यांची गाराणी घेऊन ते असं. नंतर मग वासुदेव बळवंत फडक्यांच्या नंतर टिळक आणि चापेकर त्यांचा कालावधी येतो. दरम्यान दिल्लीला राजधानी बदलली कलकत्त्याहून, तेव्हा जो बॉम्बस्फोट झाला चांदणी चौकात, त्याचे चार जण हे मिळालं, फाशी दिली. आणि याच्यामधून रासबिहारी बसून ते सगळं केलं होतं, मग ते निघून गेले, ते डायरेक्ट मग ते परदेशातच होते आझाद हिंद सेना स्थापन होईपर्यंत.
मग त्याच्यानंतर परदेशात जाऊन ते आणि मॅडम काम यांच्या आश्रयाने आपल्या भारतातून लोकांना स्कॉलरशिप वगैरे देऊन तिथे मुलं जात होती आणि मग विदेशातला क्रांतीचा लढा उभा राहिला.
हम्म. मॅडम भिकाई कामा.
त्याच्यामध्ये मदनलाल धिंगरा त्यांना फाशी झाली. हा, तर यातलं एक एक कॅरेक्टर महत्वाचं बघा सर, सरदार अजित सिंग हे भगतसिंगाचे काका आणि यांना ऐंशी भाषा येत होत्या.
सर, याची व्हिडिओ क्लिप आहे आपल्याकडे.
आणि त्यांनी बघा मोहब्बत ते वतन पुस्तक लिहिलं होतं आणि अडतीस वर्षे परदेशात राहून कार्य केलं त्यांनी.
हे नाही माहिती ना.
हा, जसे आपले खानखोजे आहेत तुमचे इथले, ते पण परदेशात होते बघा.
सर, भगतसिंगांनी शिक्षण अमरावतीला घेतलं.
हो काय
हम्म. हनुमान व्यायाम शाळेत, हनुमान व्यायाम शाळेत.
अमरावतीला बरेच क्रांतिकारक तयार झाले. हनुमान, राजगुरू, भगतसिंग त्यांचं ते हे हे बघा, म्हणजे आपल्या विदर्भातलं आहे,
हनुमान मंडळ. हम्म.
विदर्भातले खास
म्हणजे चीन, जपान, अमेरिका, इटली, जर्मनी या देशात क्रांतिकार्य त्यांनी केलं. आणि त्यांना म्हणजे रशियाची असेंब्ली जी आहे ना, ती आझादांची आई, भगतसिंगाची आई, अशी देवी असे पंजाब माता म्हणतात. किसन सिंग, इथे किसन सिंगाचा
इलेवंथ ह्यूमैनिटी वाले सब याद हो जाना चाहिए आपको ये सब, हैं?
हाँ, लिख के लेना बेटा ये सब.
लिख लेना पूरा इसको, आज दिन भर यही काम करो, कॉपी बनाओ.
जॅक्सन, जॅक्सनच्या कटामध्ये पस्तीस लोक होते, त्यांचे स्केचेस आपण स्वतः करून घेतलेले. हा, त्याच्यानंतर हे बघा, हा राशी बिहारी बसूनचा इथे फोटो आहे. म्हणजे चांदणी चौकातल्या स्फोटानंतर जे परदेशात गेले ते सुभाषबाबू यांच्या कल्पनेतून आझाद हिंद सेनेचा जन्म झाला. ती मेन कन्सेप्ट आहे ती राशी बिहारी बसून. हा,
जॅक्सनला कुठं नाशिकला मारलं होतं सर?
कोणाला?
जॅक्सनला जॅक्सनला
हा, नाशिकला अनंत कान्हेरे, कान्हेरे, कर्वे, देशपांडे तिघांना फाशीची शिक्षा झाली आणि इतर तीस आरोपी होते त्याच्यामध्ये.
हा आनंद.
बरेचसे नाव आप इतिहासात जोडून जातात, आपल्याला माहीत नाही एवढं.
हे बघा, हे बॅरिस्टर रेवाबाई राणा हे हिऱ्या मोतीचे व्यापारी परदेशात.
व्यापारी.
आता हे सूर्य सेन हे पण ब्रह्मदेशामध्ये आणि चितगाव म्हणजे आता जे तिथे चाललेलं आहे बांगलादेशामध्ये तिथले आहेत ते.
हम्म.
हा सोलापूरचा लढा आहे इथे. शेवट म्हणजे शेवटपर्यंत जे सरकार नमलं नाही ब्रिटिशांच्या समोर ते नाना पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील. म्हणजे त्यांनी शरणागती पत्करली नाही. बेचाळीसचा लढा जाहीर झाल्यानंतर अनेक प्रति सरकार तयार झाली, दहा दिवस, आठ दिवस, महिना, दोन महिने, पण हे सरकार शेवटपर्यंत टिकलं. म्हणजे त्यांनी किती वेळा म्हणजे गांधीजींनी देखील अपील केलं का तुम्ही शरणागती घ्या, त्यांनी शरणागती मिळाल्यानंतर ते ओपन झाले. असा हा प्रतिसरकार.
ते फत फते पत्री सरकार का प्रति सरकार?
प्रति सरकार, पण त्याला त्याला बदनाम करण्यासाठी त्याला पत्री सरकार असं म्हणतात.
प्रति सरकार, प्रति त्यांनी नाव अपभ्रंश शब्द शब्दाचा आहे.
पत्री मुद्दामून मुद्दामून तुम्ही हे रेकॉर्ड करा ते सर आम्ही मानणार नाही, आमचा कायदा.
गांगड सर. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
फार मोठी हिस्ट्री आहे त्याची. तर त्या माणसाला जो हे करायचा फितुरी किंवा ब्रिटिशांचा हस्तक म्हणून काम करायचा, त्याला पहिल्यांदा सूचना जायची तो असं करू नको.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर त्यांनी नाही ऐकलं तर त्याला आणायचा, त्याचे पाय बांधायचे आणि पायाचे तळवे त्याच्यावरती बांबूनी फटके मारायचे.
हम्म. हम्म.
साठे, नंतर शाहीर अमर शेख आणि गव्हाणकर, अनेक शाहीर होऊन गेले. पण आता जेवढे फोटो मिळतात ते मी आपलं आपल्या इथले खानदेशमधले उत्तमराव पाटील, नंतर ही सगळी मंडळी काही काळ आपल्या खामगावच्या शाळेमध्ये भूमिगत होती
जेवढे
अरे वा.
प्रति सरकार. नामदेव ज्या वेळेला पंजाबमध्ये गेले, म्हणजे तीर्थयात्रेला गेले होते, त्याच्यावरती नामदेवांचा प्रभाव जाऊन मग त्यांनी शिखांचं साम्राज्य उभं केलं.
पंजाबमध्ये.
म्हणजे रामदास इथे भेटले, त्यांचे रामदासी यांना नांदेडला भेटले आणि ते तिकडे गेले आणि मग रणजित महाराणा रणजित सिंगाचा सगळा इतिहास तो तयार झाला.
हो, सर
तर म्हणजे हे एक सर्कल आहे आणि मग त्याच्यातून राष्ट्रभक्तीचा जो धागा आहे, असं एखादं मोठं गिनीज बुकमध्ये नाव होईल असं उपक्रम आपण करू शकता.
हम्म.
एवढी स्ट्रेंथ आहे आपल्याकडे, है ना.
हम्म.
मोठा पडदा घ्यायचा दोन एकशे फुटाचा किंवा पंच्याहत्तर फुटाचा पडदा आणि त्याच्यावर ही सगळी चित्र आपण काढू शकतो.
काढायचं
हा, मुलांकडून.
ते फोटो तर काढते.
हा, हे सगळं मी तुम्हाला देतोय. हे तुम्हाला म्हणजे
चालेल ना भटकर सर?
हो हो, घेतो
हां,
हजार फोटो पण काढू शकता तुम्ही पंच्याहत्तर फुटामध्ये,
घेतो.
चालेल.
है ना.
पंच्याहत्तर काय दोनशे फूट, पंच्याहत्तर पन्नास पन्नास फुटाचे चार करून त्याला जोडता येईल ना.
हा, दोनशे, हा हा, येस येस येस, स्केचेस करून घेतले स्वतः करून घेतले.
असं हे स्केचेस केले आणि
याच्यावरती खूप खूप म्हणजे अगदी मनापासून उधळले.
दोनशे फूट म्हणजे एवढेच येईल ना, एक हॉल एवढा.
हा हॉल एवढं, हो. सहा महिने अगोदर तयारी चालू करायला लागेल.
चालेल गांगड सर.
याच्या खाली माहिती आहे, प्रत्येक हुतात्म्याची माहिती दिली थोडक्यात.
हां,
आणि हे थोडक्यात द्यायचं कारणच असं आहे की याच्यामध्ये ज्याला इंटरेस्ट मिळतो ना सर, हे सगळं रेकॉर्ड आहे, कुठलंही रेकॉर्ड गायब झालेलं नाही. पण अभ्यासक्रमात किती येणार, मर्यादा आहेत ना शेवटी.
अभ्यास करा बरं ते
पण ज्याला अभ्यास करायचा आहे त्याला आता हे तुमचे मराठवाडा मुक्ती संग्राम, हे सहा जण एका ठिकाणी मारले गेले.
नाही नाही भटकर सर, प्रत्येक पोराला एक एक टॉपिक द्यायचा.
हां
आता जसं ते आहे ना पंजाब, एका एका विद्यार्थ्याला त्याने त्याचाच अभ्यास करायचा, तो त्याच्यावर लिहेल.
हां
सर्व भाग आहे, खानदेश, विदर्भ,
हां, तर असे वीस पोराने जर लिहिलं.
आता बघा, हे फोटो म्हणजे कसे कुठल्या अवस्थेत मिळाले, मला अत्यंत खराब अवस्थेत मिळाले, तर त्यांना व्यवस्थित केले.
यावले
आता हे आपल्या माध्यमातून रंगीत होऊ शकतात ना.
हे यावले रंगारी हे काय हे
हे इथलेच आहे, आपल्या विदर्भातलेच आहे सगळे.
विदर्भ अगदी जवळचे आहेत सर.
हे यावले हे तुकडोजी महाराजच्या गावचे दिसून राहिले यावले.
हा हा पत्थर सारे बॉम्ब बनेंगी बनेगी
हां,
यावली शहीद.
यावली शहीद. हा शहीद ते
वक्त बनेगी सेना, नाही का त्यांचं नाव लगेगी किनारे असं.
आपल्या जवळच्या लोकांनी संघर्ष केला तो आपल्याला माहित नाही.
खूप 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 मोठा आहे विदर्भ.
आपले आपदादे याच्यात होते.
म्हणजे तुकडोजी महाराजांनी एका बंडखोर खेड्याची गोष्ट म्हणून एक पुस्तक आहे, त्या पुस्तकामध्ये सगळे उल्लेख आहे. हा मराठवाड्यातले म्हणजे बऱ्यापैकी मराठवाड्याचा लढा आहे ना, तो शेवटच्याच वेळेला दिसतोय, अलीकडच्या नोंदी सापडल्या. जेवढं मिळालं तेवढं मी आपलं पुढे घेऊन चाललेलो आहे.
जय बिलकुल चांगला.
विदर्भाची फ्रेम लावलेत ना,
नाही, मराठवाड्यात.
मला द्या ना.
दिला चालतं. मी आता भोसला पुस्तक दिलं, विदर्भ केसरी भारत स्पर्धेला आलो भोसला पुस्तक कुठले
हां.
हे सर
चिखलीचे पंढरीनाथ पाटील,
आदिवासी आदिवासी
आदिवासी म्हणजे आता
आपल्या एरियातले.
आता हे जे आहे ना सर, याच्यातले आणि याच्यात बऱ्यापैकी आहेत एकसारखे. पुण्याच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये मी गेलो होतो, नेमकं त्या दिवशी तिथे प्रदर्शन भरलं होतं.
हो
त्यांना म्हटलं आता याचं काय, मग काय नाही पडून राहील. म्हटलं मला द्या. मग मी त्याचे ड्रम स्कॅनिंग केलं स्पेशल, आणि मग त्याचे दोन फ्रेम केलं, एक त्यांना दिली, एक मी घेतली. मग नंतर साधारणपणे दोन हजार तेराला पिचड साहेब होते आदिवासी म्हणून, त्यांना फोटो पाहिजे होते, त्यांना पाठवले. त्याच्यावर त्यांनी काही केलं नाही. पण जेव्हा राज्यपालांच्या त्या घरामध्ये भुयार सापडलं आणि त्यात त्यांनी जे केले ना, तर तेव्हा त्यांना फोटो पाहिजे होते, तेव्हा त्यांनी हे फोटो घेतले, मी परस्परच घेतले, मला काय अजून कळवलं नाही, पण ते राजभवनामध्ये लागलेले आहेत ते सगळे फोटो.
ते तुमच्या
आणि हा, आणि सरळ माझं पण इंडिकेशन आणि मुलांची नावं पण आहेत खाली, त्या मुलांना पण त्यांनी संपर्क नाही केला.
सर्व
त्या प्रकारे मुलांनी जर काय पेंटिंग केली तर नवोदयाला जिल्ह्यातली लोक येतील बघायला, पोरं क्रांतिकारकांचं दालन आहे की नाही,
न्यू इंग्लिश स्कूल का है,
आता
हा एक दालन उभं करू शकतो आपण म्हणजे.
सबके नाम है, बनाया बच्चे, ये चित्र बनाया बच्चों ने, ये यहाँ से आए स्कूल में जो बच्चे बनाया उसका भी नाम है चित्रकार,
आणि तोच माझा संकल्प आहे. काही शाळांनी आता चालू केले, ते शाळा तिथे क्रांती.
मधुभाऊराव ना,
न्यू इंग्लिश स्कूल तिलक
हो,
आज डेथ झाली सर ते.
बेटा वहीर के यार वीर का काय?
शाळेच्या मुलांनी पेंटिंग केली.
काय करतोय? काढ ना. काय अरे थांब त्याला. विदर्भ कुठे आहे? कुठे विदर्भ म्हणजे त्यांची व्याख्या वगैरे. हे ठेव बघू विदर्भ.
चल पटकन ये. इथे थांबावं लागेल. ते जाऊन नको ना, तुझा आहे ना हे जा तू.
नाही, अजून टाइम आहे सर, अजून
हे गेले इथे थांबा ना, इथे कोणीच नाही, थांबा.
नाही.
आमच्या हाऊसला हाऊसला काढून टाका
हे आमच्या बरोबर चौधरी आहे का सर? चौधरी
फोटो नाही पाहिजे, हे असं आहे का?
ती आहे ना.
त्यात पर्यावरण. हे पर्यावरण म्हणजे पर्यावरण म्हणजे अशी छोटी छोटी गोष्ट हे सगळी
हे हे जे लावली.
इकडे लावायचे असे. तर इथे लावू ना.
नाही, तिथे नाही चिकटणार.
तिकडे लावा ना त्या भिंतीकडे.
अरे बाळा, घाई करू नका, थांबा थांबा, घाई नका, घाई करू नका, मी करतो सगळं, तुम्ही फक्त थांबा तिथं.
त्या भिंतीला थांबा.
ते सेफ्टी पिन.
तरी पण सगळं चिकटली पाहिजे.
तिची फोटो बसली हा.
इथे चिकटली चिकटली इथे. लावून
हा, आता लाव.
हे याच्यानंतर करा.
हा, एक मिनटं बदला आता, एकच मिनटं.
खाली लावू शकतो. सर, सोलापूरचे आहेत आता. वरती दोन दोनच होते सोलापूरचे.
टाकायचं काय मला नाही येत. होय. तर माझा घ्या ना असा एक फोटो त्यात. माझा एक फोटो.
फक्त फोटो नका काढू की आम्ही गाडी लावली आणि आम्ही गेलो.